फॅन आहे आणि त्यांच्या सातत्यानं कॉन्टॅक्टमध्ये आहे. पाठीमागं जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार असताना मी शरद पवारांच्या वरती ज्या पद्धतीनं वैचारिक दृष्टिकोनातून काही भूमिका मांडत होतो तेव्हा त्यांनी मला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला आणि त्या काळामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये हा त्याचा साक्षीदार आहे. आणि मग हा मला येऊन भेटला पिंपरी चिंचवडमध्ये. महेशदादा लांडगे आमचे जीवाभावाचे मित्र, त्यांचा वाढदिवस होता. त्या कार्यक्रमात मी गेल्याच्या नंतर तिथं मला हा भेटला आणि त्यानं मला ही स्टोरी सांगितली की पवार अशा अशा पद्धतीनं तुमच्या विरोधात षडयंत्र करतायत. तर मी म्हटलं जाऊ दे, एवढं काही सिरियस घ्यायचं आहे, मी सिरियस घेतलं नाही. परंतु काल सभागृहामध्ये जेव्हा देवाभाऊनी हे सुप्रिया सुळे आणि रोहित पवार प्रकरण हे चव्हाट्यावरती आणलं, हे जयाभाऊ गोरे यांच्यावरती आरोप करण्याच्या दृष्टिकोनातून एका महिलेला कसं प्रवृत्त केलं जात आहे, या कटकारस्थानचे प्रमुख हे रोहित पवार आणि सुप्रिया सुळे हे समोर आल्यानंतर परवाच्या दिवशी एक अधिकारी मला भेटला आणि तो म्हणाला तुमच्यावरती येत्या पाच सहा महिन्यामध्ये मोठा अटॅक होण्याची शक्यता आहे. म्हणलं असं कसं होईल? ते म्हणले आटपाडीतला एक नेता आहे बंपक, त्याला पुढं करून त्याला कुठलं तर पद द्यायचं, धनगर समाजाची लोक पुढं करायची आणि माझ्यावर अटॅक करायचं. मी म्हणलं त्यांच्यात तर एवढी हिंमत नाही, पण ही लोक असल्याशिवाय ते मला हिंमत करू शकत नाहीत. आणि म्हणून मी काल महादेवशी बोललो. महादेव इकडं आज आलेला आहे. सोलापूरमध्ये जो माझ्यावरती अटॅक झाला त्या अटॅकमध्ये रोहित पवारांचा सहभाग आहे असं ह्याचं म्हणणं आहे. हा त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये होता. पुण्यश्लोक अहिल्यादेवींची जयंती, ज्या जयंतीने शरद पवारांनी हायजॅक करण्याचा प्रयत्न केला त्या गोष्टीला मी विरोध केला, तेव्हा सुद्धा त्या जयंतीच्या ठिकाणी जाऊन तुम्ही दंगा करा, गोंधळ घाला, त्यांनी पत्र पण दिलंय पोलिसांना त्या काळातलं, कोविडचा काळ होता. हे अशी सगळी षडयंत्र रोहित पवार करतायत. तर माझं असं म्हणणं आहे की सातारच्या प्रकरणामध्ये रोहित पवारांच्या विरोधामध्ये सुप्रिया सुळे आणि प्रभाकर देशमुखांच्या विरोधामध्ये पुरावे आलेले आहेत. त्यांना त्या प्रकरणामध्ये सहआरोपी करणं गरजेचं आहे. एफ I आरमध्ये त्यांची नोंद होण्याची आवश्यकता आहे आणि त्यांच्यावरती कारवाई करावी. आणि सोलापूरमध्ये जे माझ्या गाडीवरती अटॅक झाला होता तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार असल्या कारणानं त्यांनी त्या प्रकरणाची नीट चौकशी केली नाही, आरोपींना पाठीशी घातलं, ज्यांनी कुणी हे प्रकरण करायला लावलं त्यांच्यापर्यंत पोहोचले नाहीत. तर आज महादेव देवकाते यांचं स्टेटमेंट घेऊन रोहित पवाराला त्या प्रकरणामध्ये आरोपी करावं, त्या प्रकरणाचा त्या प्रकरणाची फेर चौकशी करावी असं माझं म्हणणं आहे. न्याय मिळवून देणं वेगळं, तुम्ही कट करताय ना, त्यांचे व्हिडिओ मागून घेणं, तुम्ही व्हिडिओमध्ये काय बोललाय त्यामध्ये दुरुस्त्या करणं, न्याय मिळवून द्यायला तुम्ही काय शंभर शंभर वेळा बोलता का? तो प्रभाकर देशमुख शंभर वेळा बोललाय, तुम्ही किती वेळा बोललाय तुम्ही बघा, दुसऱ्या मोबाईलवरनं किती वेळा बोललाय तुमचे मोबाईल सोडून. तुम्ही या कटाचा भाग आहात. हे प्रकरण आता इतक्यावरती थांबणारं नाही आहे. आणि तुम्ही ज्या पद्धतीनं महाराष्ट्राला सांगत होता आम्ही पुरोगामित्वाचा काम करतो, हे सगळा बुरखा काल टारा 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 माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये फाडलेला आहे. त्या रोहित पवाराचं तोंड काल बघण्यासारखं होतं सभागृहात. व्हिडिओ मिळाला तर काढून बघा तुम्ही.